आणि काही काही आता तुम्ही कुंभमेळ्यामध्ये लोक बघितलेले असतील, जे संत महात्मे दोनशेच्या पलीकडे गेलेले काही काही लोक आहेत, तर ते जेवण कमी करतात नाहीच्या बरोबरीने, पण पाणी तर पितातच. पाण्याशिवाय जिवंत राहू शकेल का? विषय असा आहे, आपलं जे शरीर आहे, आपल्या शरीरामध्ये सत्तर टक्के पाणीच आहे. म्हणजे आपण जे शरीर जे रोज उपयोगात आणतो आहे, ते रोज उपयोगात आणणारं शरीर आपलं सत्तर टक्के पाण्याने व्यापलेलं आहे. पाण्यापासूनच सगळे आजार उत्पन्न होतात, बरोबर आहे का नाही? तुम्ही जर पाणीच पिलं नाही तर मग तुम्हाला बाहेरून पाणी द्यावं लागते, बरोबर आहे ना? बाहेरून पाणी म्हणजे सलाईन लावावं लागते आणि ते तुमच्यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी झालं असं डॉक्टर म्हणतात. आणि हे सलाईन सलाईन दुसरं तिसरं काय आहे? सलाईन म्हणजे आहे का? ग्लुकोज पाणी आहे? नाही, पाणीच आहे ते. फक्त डॉक्टर त्याचा वापर व्यावसायिक स्वरूपात करून ते आपल्याला सांगतात. आता ते पाणी कसं असतं ते तुम्ही बघितलेलं आहे, कारण बऱ्याच अंशी त्या भानगडी झाल्या होत्या की ते आपल्याला जे बॉटल लावण्यात आलेली होती त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला बऱ्याच बाबी अशा दिसून आल्या की ते पाणी योग्य नव्हतं. असो, त्या विषयावर आपण जाणार नाही. पण तसं पाणी जे पृथ्वी तलावावरील पंचतत्वाचा एक महत्वाचा घटक आहे, त्या घटकांच्या अनुषंगाने आपल्याला किती माहिती आहे? तर हे पाणी कुठून येतं? पाणी कुठून येतं? पाणी जमिनीतून येतं. पण जमिनीमध्ये कसं जातं? पाणी जमिनीतून येतं हे सगळ्यांना माहित आहे, पण पाणी जमिनीत कुठून जातं? पावसाच्या पाण्यामुळं जे पर्जन्यमान आहे ते पर्जन्यमान जर तुम्ही साठवलं तरच ते जमिनीमध्ये जाईल, अन्यथा ते वाहून जाईल. आणि वाहलेलं पाणी कुठं जाईल मग? नदी, नाले, ओढे, तलाव यांच्या माध्यमातून मग ते कुठं जाईल मग शेवटी समुद्रात. पण मला हाही प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, मी पाणी पाणी करतो आहे, पाण्याच्या संदर्भात तुम्हाला इथे सांगण्यासाठी उपस्थित आहे, जो तुमच्या समोर उभा आहे. मग पाणी तर भरपूर आहे आपल्याकडे, समुद्रामध्ये किती टक्के पाणी आहे? किती टक्के पाणी आहे समुद्रामध्ये? किती टक्के पाणी आहे?
समुद्रामध्ये सत्त्याण्णव टक्के पाणी आहे, सत्त्याण्णव टक्के. मग एवढं जर पाणी आहे आणि आपण थोडंच आहोत त्याच्या तुलनेमध्ये, तर मग पाणी पाणी म्हणून आपण का ओरडतो? कशाला पाण्याची गरज आहे? ते सत्त्याण्णव टक्के पाणी आपण पिऊ शकतो का? वापरात आणू शकतो का? आपण आधुनिक तंत्रज्ञानाकडे गेलेलो आहे. इतकं विकसित तंत्रज्ञान आहे आपल्याकडे. आपण चंद्रयान केलं आणि चंद्रयानमध्ये गेलो, वरती जाऊन आलो, सगळं पाहून आलो आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण भारताने झेप घेतलेली आहे. पण या पाण्याच्या संदर्भात समुद्रावर प्रक्रिया करून पिण्याचं पाणी तयार करण्याची अजूनही किमया त्या शास्त्रज्ञांना आलेली नाही. मग हे तीन टक्के जे पाणी आहे, हे तीन टक्के पाणी शुद्ध पाणी आहे. पण या तीन टक्के पाणी आपणच पिऊ शकतो, पण त्याच्यातही तीन टक्के पाण्यापैकी दोन टक्के पाणी कुठं आहे? हिमशिखरात, म्हणजे जे बर्फाचे पहाड म्हणतो ना आपण, आणि तुम्ही किंवा युट्यूबवर पाहिलं असेल किंवा टीव्हीवर पाहतो, ते स्लेजिंग करतात, ते स्केटिंग, आईस स्केटिंग वगैरे करतात. पण ते आईस स्केटिंग वर आहे, पण त्याच्या खाली आहे पाणी पूर्ण, बरोबर आहे ना? थंडा जास्त मायनस टेम्परेचर असल्यामुळे ते पाणी गोठलेलं आहे, वरतं बर्फ झालेलं आहे, पण आतमध्ये ॲक्च्युअल पाणी आहे. मग ते पाणी, ते बर्फ फोडून आपण पाणी पिऊ शकतो का? पिऊ शकतो का? नाही. मग एकच टक्का पाणी असा शिल्लक उरलेला आहे, तो एक टक्का पाणी या भूपृष्ठावर आहे, एक टक्का पाणी. आणि या एक टक्का पाण्याचा आपण सर्व लोक पिण्याच्या पाण्यासाठी वापर करतो. आता तुमच्या लक्षात आलं असेल की या एक टक्का पाण्यासाठी आपल्याला किती वन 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 करावी लागणार आहे. त्याच्यातही आता जल जीवन मिशन असं म्हणते की प्रति व्यक्ती प्रति दिवस पंचावन्न लिटर पाणी नियमित, निरंतर, शाश्वत आणि शुद्ध पाणी तुम्हाला मिळालं पाहिजे. एवढे शब्द आहे, निरंतर, अखंडित, शाश्वत स्वरूपात आणि तेही शुद्ध मिळालं पाहिजे. शुद्ध पाणी म्हणजे काय त्याच्यावर येऊ आपण. तुम्हाला विचारू, शुद्ध पाणी तुम्ही खरंच पिऊन राहिले का? तर असं जर पाणी आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याला जलसाक्षरता करणं गरजेचे आहे.